केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांच्या उपस्थितीत दिनांक पंचवीस नऊ दोन हजार एकवीस रोजी शनिवारी सकाळी दहा वाजता कृष्णा हाespital येथील कोरोना वॉरियर्सचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी सत्कार मूर्ती म्हणून कृष्णा हॉस्पिटलचे medical director doctor Kshirsagar sir, doctor V C Patil sir, doctor Sanjay Patil sir, assistant registrar Masalkar Saheb, doctor Sushil sir, doctor Datkhile sir, doctor Anand Gautam sir, Babar madam असे अनेक डॉक्टर लोकांना कोरोना योद्धा म्हणून गौरवण्यात आले. त्याप्रसंगी उपस्थित भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, कृष्णा हॉस्पिटलचे कुलगुरू doctor Suresh Baba Bhosale, professor chancellor doctor Shingare sir, doctor Atul Baba Bhosale, doctor Vinaybaba Bhosale, Madandada Mohite, आमदार जयकुमार गोरे, आमदार शिवेंद्रराजे भोसले, खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार आनंदराव पाटील, शेखर चरेगावकर, विक्रम पावसकर असे बरेच कराड तालुक्यातील प्रमुख मान्यवर व कृष्णा हॉस्पिटलचे विभाग प्रमुख व डॉक्टर, नर्स व कर्मचारी उपस्थित होते. पंचनामा न्यूजसाठी कराड प्रतिनिधी किरण गायकवाड.